वाशिम जिल्ह्याच्या कामरगाव चौकीला बदनाम करण्याचे कार्य गावात केले, परंतु दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस श्रीचे विसर्जन असल्यामुळे नऊ दिनांक रोजी ईद मिलाद असल्यामुळे मागील तीस तासापासून बंदोबस्त केला होता. सर्व बंदोबस्त आटपून पोस्टी येथे गणेश विसर्जन व भोजनाचे आयोजन करण्यात आल्यामुळे त्या अनुषंगाने चौकीला एक पोलीस कर्मचारी ठेवण्यात आला होता. मागील तीस ते पस्तीस तासापासून कार्यरत असलेले P S I Ganesh Shinde त्या दिवशी ड्युटीवर कार्यरत होते, तर गावातील काही नागरिकांनी दहा मिनिटापुरतं बाहेर गेलेले कर्मचारी कामानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय कामरगाव इथे गेले असता चौकीला दहा मिनिटापुरतं कुलूप लावण्यात आले होते. गावातील काही नागरिकांनी या संधीचा फायदा घेऊन कुलूप लावलेल्या चौकीचे चित्रीकरण करून कामरगाव पोलीस चौकीला बदनाम करण्याचे कार्य केले.
ये जो शिंदे साहब को लोग यहाँ पे बदनाम कर रहे हैं, ये जो चौकी को जो दस मिनट के लिए गए थे, वो जो ग्राम पंचायत में काम के लिए गए थे और उनको लोग ऐसे ला रहे भाई क्या छुपी बदनाम करने की कोशिश कर रहे और वो कामरगांव में।
यहाँ साहेब ग्राम पंचायत में गए थे, बाकी सब ड्यूटी पर गए हुए थे, इसलिए उसको कुलप लगा दिया अंदर स्टेशन डायरी राय.
हं. म्हणजे पाच पाच मिनटापुरतं.
पाच मिनिटा पूर्व पूर्व ताला लावला होता और काही लोग कुछ लोगों ने उसको गलत गलत ये दे दिए कि भाई ताला लगा दिए चौकी में करके.
हं, हं. हं, हं. हं, हं.
शिंदे साहेब आए जब से बहुत अच्छा गांव का वातावरण है, बहुत अच्छे साहेब है, सबको लेकर साथ में चल रहे, सब गांव में शांतता है.
P S I Ganesh Shinde हे नेहमी आपल्या कामात कार्यरत असतात. अशा अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासन नागरिकांचा सेवेत कार्यरत राहते. न्यूज Vidarbha Times प्रतिनिधी सागर गोडे, कामरगाव.